संतोष खाडेंचं ऑपरेशन वाळू, नेवाशात तीन डंपर पकडले, सत्तावीस लाखांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी अटकेत. नेवासा वाळू प्रकरण, तीन डंपर पकडले, संतोष खाडे यांच्या पथकाची धडक कारवाई. अवैध वाळू वाहतूक फोडली, संतोष खाडेंच्या नेतृत्वाखाली मोठा छापा. पोलिसांची सुपर ॲक्शन, पंधरा किलोमीटर पाठलाग करून वाळू डंपर पकडले. नेवाशातून मोठी बातमी, अवैध वाळू वाहतूक करणारे तीन डंपर पोलिसांच्या ताब्यात, सत्तावीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. संतोष खाडे यांच्या विशेष पथकाची कारवाई. नेवासा तालुक्यातील ज्ञानेश्वर मंदिराजवळून गोपनीय माहितीच्या आधारे प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली. पथकाने तब्बल पंधरा किलोमीटरचा पाठलाग करत तीन डंपर पकडले. ही कारवाई करताना पथकाने दोघा चालकांना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातून सत्तावीस लाख सोळा हजार रुपयांची वाळू आणि वाहने असा मोठा मुद्देमाल जप्त केला. अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्यांविरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. संतोष खाडे यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे वाळू माफियांना चांगलाच धक्का बसला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने नेवासा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या अवैधरित्या वाळू उपस्यावर व वाळू वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला कापूरडोह ज्ञानेश्वर मंदिरामागे नेवासा या ठिकाणी काही डंपर हे अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाळूची वाहतूक करताना आढळून आले. आम्ही त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन डंपर आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तर सहा आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. त्यापैकी दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर चार आरोपी हे फरार आहे. त्यामधील एक जो मालक आहे तो किया गाडी घेऊन आमच्या आमची चाहूल लागताच तोही पळून गेलेला आहे, त्याचाही शोध चालू आहे. अशा प्रकारे आम्ही तीन डंपरला ताब्यात घेत आणि चार ब्रास वाळूला ताब्यात घेत एकूण सत्तावीस लाख सोळा हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर इसमावर नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील प्रक्रिया करत आहोत. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
Star India one न्यूजवर पाहत रहा कायद्याच्या आघाडीवरील सत्य घटनांची खरी बातमी. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.